सातारा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल शिरोळे यांच्यावर कारवाई करण्याची रिपाइं आठवले गटाची मागणी. चोरीच्या घटनेची तक्रार देण्यासाठी रिपाइं आठवले गटाचे सातारा शहराध्यक्ष अक्षय कांबळे हे सातारा शहर पोलीस ठाण्यात रविवारी गेले असताना त्यांना शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल शिरोळे यांनी चुकीची वागणूक दिली गेली. त्यावरून सामाजिक कार्यकर्त्यास अशी वागणूक तर सामान्याला कशी वागणूक देत असतील. त्यामुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल शिरोळे, कॉन्स्टेबल शिंदे, जगताप यांच्यावर पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही फुटेज तपासून कारवाई करण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सातारा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांना निवेदनाद्वारे दिनांक सोळा जून रोजी दुपारी दीड वाजता दिले आहे. Aaghat news Maharashtra, Satara.
जय भीम. मी Akshay Kamble, Republican Party of India, Athawale गट, सातारा शहराध्यक्ष. काल दिनांक पंधरा रोजी सकाळी सातच्या सुमारास माझ्या राहत्या घराच्या इथं काम चालू असताना काही दोन, एक मुलगा एक मुलगी असं येऊन माझ्या घरातील प्लंबिंगचं सामान सुमारे अठरा हजार रुपये किमतीचं सामान हे चोरला गेलं आहे. आणि चोरला गेला असून मी फुटेज काढून त्यांची माहिती घेतली. माहिती घेतली असता ते गम्मजम्म शेजारी गोसावी वस्तीमध्ये राहणारे दोन युवक आणि युवती आहेत आणि त्याची तक्रार मी आपल्या सातारा शहर पोलीस स्टेशन येथे देण्याकरता काल आलो होतो. काल रात्री अर्ज देऊन गेलो आणि मला आज सकाळी बोलवल्यानंतर मी आज पोलीस स्टेशनला आलो असता आज आपल्या शा सातारा शहर पोलीस स्टेशनचे P S I Anil Laxman Shirole यांनी मला अर्वाच्य भाषेमध्ये बाहेर हाकलण्याचा प्रयत्न केला. कारण काय तर मी तक्रार द्यायला आलो होतो. तक्रार दिल्या द्यायला आलो असताना त्यांनी मला इतकं अर्वाच्यपणे बोलून किंवा हकलण्याचा प्रयत्न केला, हाताला ओढून नेण्याचा प्रयत्न केला. नक्कीच सामान्य माणसानं शहर पोलीस ठाण्यात दाद मागायची का, हा संभ्रम आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता असून जर मला अशी वागणूक मिळत असेल तर सामान्य जनतेने दाद मागायची कुठली, कुणाकडे? आज आपण पोलीस स्टेशनचं ब्रीद वाक्य आहे की सद सद सदर रक्षण आहे खलनिग्रहण आहे. नक्की हे सदर रक्षण आहे खलनिग्रहण आहे कुणासाठी, का चोरांना पाठीशी घालण्यासाठी? याचं आमच्या मनामध्ये कुठंतरी चिंता वाटत आहे. आणि संबंधित जे कोणा अंमलदार होते जगताप आणि ते शिंदे मॅडम यांनीही खूप गैरवर्तन किंवा गैरप्रकारे शिवी घालण्याचा प्रयत्न, आपण जर बघितलं तर ते फुटेज जर चेक केले तर त्यांची वर्तणूक तुम्हाला कळेल. मी सामाजिक कार्यकर्ता असून जर मला असं अशी वागणूक मिळत असेल तर सर्वसामान्य करायचं काय, कुणाकडे जायचं? आता माननीय एस पी साहेबांकडे आम्ही गेलो असता, आज रविवार असल्यामुळे त्यांची सुट्टी आहे, पण येणाऱ्या मंगळवारी आम्ही एस पी साहेबांना जाऊन भेटून पत्रव्यवहार करून त्यांच्यावर जर कारवाई केली नाही, पी एस I Shirole आणि जगताप आणि शिंदे कॉन्स्टेबल यांच्यावर जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही लोकशाही मार्गाने एक तीव्र स्वरूपाचे सातारमध्ये आंदोलन करणार आहोत, याची सर्व अधिकाऱ्यांनी आपल्या दप्तरी नोंद असावी. जय भीम.